नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
जॉर्ज सोरोस प्रकरणी राज्यसभेत विरोधकांचा प्रचंड गदारोळ. राज्यसभेत आजही जॉर्ज सोरोस प्रकरण आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्यावरील अविश्वास ठरावाच्या नोटिसीच्या मुद्द्यांवरून विरोधकांनी प्रचंड गदारोळ केला. सदनाचं काम सुरू होताच काँग्रेससह अन्य विरोधकांनी घोषणाबाजी करत कामकाजात वारंवार अडथळे आणले. यामुळे कामकाज आधी 12 वाजेपर्यंत आणि त्यानंतर उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. तत्पूर्वी राज्यसभेत सुरू असलेल्या गोंधळातच सभागृह नेते जे.पी. नड्डा यांनी सोरोस प्रकरणी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. देशाच्या सार्वभौमत्वाला धोका पोहोचवून देशात अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करणारे अमेरिकन उद्योगपती जॉर्ज सोरोस यांच्याबाबत आपलं काय संबंध आहेत, हे काँग्रेसनं स्पष्ट करावं, अशी मागणी सभागृह नेते जे.पी. नड्डा यांनी केली आहे. देशाच्या अंतर्गत सुरक्षेला धोका पोहोचवण्याचा प्रयत्न सहन केला जाणार नाही. सोरोस प्रकरणी सभागृहात चर्चा करावी, अशी आमची मागणी असल्याचं ते म्हणाले. तर राज्यसभेचे सभापती उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्यावरील अविश्वास प्रस्तावाच्या नोटिशीवर संसदीय कामकाजात मंत्री किरेन रिजिजू यांनी उत्तर दिलंय. शेतकरी कुटुंबात जन्मलेले उपराष्ट्रपती जगदीप धनखड अत्यंत सन्मानपूर्वक राज्यसभेचं कामकाज चालवत आहेत. सभागृहाची प्रतिष्ठा कायम राहावी यासाठी ते सदैव दक्ष असतात. त्यांच्या विरोधात काँग्रेसची ही भूमिका अजिबात खपवून घेतली जाणार नाही, असं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. काँग्रेस पक्षानं नेहमीच सभागृहाचा सभापती किंवा अध्यक्षपदांचा अपमान केलाय, अशी टीका देखील त्यांनी केलेली आहे.